नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यात पुढील तीन दिवसात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात पुढील तीन दिवसात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिन्नरच्या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसे पुणे जिल्ह्यामध्ये बी तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीन दिवसामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये तीन दिवसात म सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये बी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. रायगड जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. तसे मुंबईच्या भागामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबई, ठाणे या जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे पालघर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे भंडारा जिल्ह्यामध्ये बी तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. गोंदिया जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मुस जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये बी तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तसे अमरावती भा अमरावतीच्या भागामध्ये बी तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अमरावतीच्या भागामध्ये. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. अकोला जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. तसे बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. जळगाव जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये. धुळे जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. तसे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला.
छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. तसेच जालना जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. बीड जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. परभणी जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. येत्या तीन दिवसात पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये बी तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.